हे बघा, बघितल्या का, रंग सुद्धा त्याला खूप सुरेख असा आलेला आहे. आणि तुम्हाला बघायचं होतं ना, हे बघा किती कुरकुरीत तशा झालेल्या आहेत आणि आतमध्ये सुद्धा अगदी सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. कोथिंबीर वडी वाफाळून कशी बनवतात हे तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? त्याची सुद्धा एक सोपी आणि छान अशी पद्धत आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून अगदी सॉफ्ट अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघूयात. कोथिंबीर वडी बनवण्याचं साहित्य: कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरे, तीळ, बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात अगोदर आता आपण ही जी हिरवी मिरची आहे ते हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि मीठ आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये एकत्र वाटून घेऊयात. लसूण, जिरे आणि मीठ आता आपण हे बारीक वाटून घेऊया. आता ही मिरची मी अशी छान बारीक वाटून घेतली. लगेच आता ही कोथिंबीर जी आहे ती मी मग अशीच छान निवडून घेतली होती. आता हिला बारीक असं आपण कापून घेऊयात. ही जी कोथिंबीर आहे ती मी सकाळी छान अशी निवडून घेतलेली होती. कोथिंबीर कोवळी सुद्धा भेटलेली आहे. आता मी हिला बारीक चिरून घेते. मार्केटमध्ये काल सहज गेल्याच्या नंतर ही हिरवीगार टवटवीत अशी कोथिंबीर बघितली आणि कोथिंबीरच्या वड्या करायची रेसिपी माझ्या डोक्यात आली. मग मी ही कोथिंबीर घेऊन आले. किती छान होती. तसं तर मी कोथिंबीर वडी नेहमीच बनवत असते, कारण आमच्या घरात सगळ्यांचा फेवरेट पदार्थ जो आहे तो कोथिंबीर वडी आहे. गावाकडे आमच्या वावरात ही कोथिंबीर सहजपणे उपलब्ध भेटते. तसं तर आता आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा भेटत असते कोथिंबीर. आणि आता पावसाळा चालू आहे तर अगदी हिरवीगार अशी कोथिंबीर आणि शिवाय स्वस्त सुद्धा भेटते. कोथिंबीर वड्या बनवण्याचे बरेच असे वेगळे प्रकार सुद्धा आहेत. कोण कोण कोथिंबीर जे आहे ते पीठ वगैरे मिक्स केल्याच्या नंतर डायरेक्टली तळून सुद्धा घेतात, कोण वाफाळून घेतं. मी बऱ्याच वेळा वाफाळूनच घेते. वाफाळून घेतल्याच्या नंतर पण काय होतं ना की आपण जेव्हा त्याच्या वड्या करत असतो आणि तळायच्या वेळेस त्या वड्या ज्या आहेत त्या फुटल्या जातात, असं पण होतं. तसं माझ्याकडूनही एक दोन वेळा झालेलं आहे. पण आता त्याची एक सोपी जी पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवते. तसं केल्यानंतर ती वडी जी आहे आपली ती बाहेरून एकदम अशी कुरकुरीत होते आणि आतमधून सॉफ्ट होते. ती जी वेगळी दुसरी पद्धत आहे कोथिंबीर वड्या बनवायची, ती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तसं मला कमेंट करून सांगा, मी ती सुद्धा व्हिडिओ लवकर आपल्या चॅनलवर टाकेल. आता माझी कोथिंबीर सगळी बारीक चिरून झालेली आहे. आता मी एका भांड्यात ही व्यवस्थित काढून घेते. कोथिंबीर चिरून झाली. आता ह्याच्यामध्ये मी हा जो मसाला होता हा घालून घेते.
मिरची हाताने तुम्ही कधीच काढू नका, हाताची खूप आग होते. त्यामुळे आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित असं करून काढून घ्यायचं. लगेच मी बेसन पीठसुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आपण कायम विकतचं बेसन पीठ आणत असतो दुकानातून आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक आळ्यासुद्धा असतात, ते दिसत नसतात, त्यामुळे चाळून घेणं गरजेचं असते. म्हणून मी कायम हे पीठ जे आहे ते व्यवस्थित चाळूनच घेत असते. तुम्ही सुद्धा व्यवस्थित लक्ष देऊन चाळून घ्या. आता मी हे व्यवस्थित सगळं मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेते. पाणी ह्याच्यामध्ये एकदम घालायचं नाहीये, अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं जे मिरची वगैरे होतं मी बारीक वाटून घेतलं होतं ते सगळं कोथिंबीरला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. त्यामुळे अगोदर पाणी घालायच्या अगोदरच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मगच थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम अजिबात घालायचं नाही. मी आता ह्याच्यामध्ये अजून थोडंसं बेसन पीठ ॲड करते, कारण कोथिंबीरची जुडी जी होती ती खूप मोठी होती, त्यामुळे आपल्याला एकदम समजत नाही की त्याच्यात किती बेसन पीठ घालायचं वगैरे. तुम्ही कधी बाहेर पाऊस येतोय आणि आपण नेहमी कांदा भजी आणि चहा घेत असतो, तसं कोथिंबीर वडी आणि चहा कधी घेतलाय का? खूप टेस्टी लागतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि थंडीच्या दिवसात सुद्धा कोथिंबीर वडी आपण जेव्हा खातो ना त्याची एक वेगळीच मजा असते. तर तुम्ही त्या दिवसांमध्ये सुद्धा कोथिंबीर वडी आवर्जून बनवा. आता परत मी ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालून घेणार आहे. बेसन पीठ आपल्याला तोपर्यंत घालायचं जोपर्यंत हे जे मिश्रण आहे ते एकजीव आणि असं त्याचं व्यवस्थित गोळा होत नाही. अगदीच कोथिंबीर दिसत असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालत राहायचं आहे. आता तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये फक्त कोथिंबीरच दिसते, अजून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालून घ्यायचं जेणेकरून त्याचे व्यवस्थित गोळा होईल आणि आपण जेव्हा वड्या करत असतो तेव्हा ते व्यवस्थित बनवता सुद्धा आले पाहिजे, नाहीतर मग वड्या जेव्हा आपण कापतो तेव्हा कट होतात आणि भुगा पण होतात, तसं नको आहे. त्याच्यामुळे अजून आपण थोडं ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेऊ. आपण जेव्हा भजी बनवत असतो कांदा भजी तेव्हा सुद्धा आपण बेसन पीठ तेवढ्या प्रमाणात घालतो की तळताना कांदा जो आहे तो बाजूला नाही झाला पाहिजे. बेसन पिठामुळे ते धरून ठेवला जातो. तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण कोथिंबीरची वडी बनवताना सुद्धा हे जे बेसन पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. आता एवढं बेसन पीठ आपल्याला बास होतं. बेसन पीठ आपल्याला एवढ्या प्रमाणात घ्यायचं आहे की जेणेकरून हा जो गोळा आहे तो अगदी असा तयार झाला पाहिजे. आता हे आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण एका चाळणीला तेल लावून हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित थापून घेऊयात आणि वाफाळायला ठेवूयात. एका पातेल्यात मी आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण ह्या चाळणीमध्ये हे जे मिश्रण आहे ते थापून घ्यायचं आहे. अगोदर मी ह्याला तेल लावून घेते, जेणेकरून आपण वडी कापली की व्यवस्थित आपल्याला त्या वड्या काढता आला पाहिजे, खाली चिटकल्या नाही पाहिजे.
तुम्ही जर बघितलं तर ह्या चाळणीचा आकार आहे तो खूप मोठा आहे आणि हे सारण जे आहे आपलं ते खूप कमी आहे आणि वडं आपल्याला जाड पाहिजे असतात, त्यामुळे आपण हे पूर्ण चाळणी भरून नाही थापून घ्यायच्या, किंवा जर मग चाळणी भरून जरी थापल्या तर जाड होत असतील तर तेवढ्या करायच्या, जर जाड नसतील होत तर कमी ह्याच्यामध्ये करून घ्यायच्या. आता मी व्यवस्थित थापून घेते. तेलाचा हात लावून घ्यायचा आणि व्यवस्थित पीठ जे आहे ते आपण थापून घ्यायचे. मी मगाशीच सांगितलं होतं की हे सारण कमी आहे, तरी पण आपल्याला पाहिजे तेवढ्या जाड वड्या पूर्ण चाळणीमध्ये होत आहेत. तर आपण हे व्यवस्थित असं थापून घेऊ. एकसारखं पण पाहिजे आणि वडी आपली जाडसुद्धा पाहिजे, जेणेकरून तळल्याच्या नंतर आपण जेव्हा ती वडी खातो तेव्हा आतमधून ती मऊसुद्धा आपल्याला पाहिजे असते. म्हणून आपण अगदीच पातळ कधी थापून घ्यायचं नाही. मग त्याला व्यवस्थित परत एकदा तेलाचा हात लावून घेते आणि हे अशा प्रकारे थापून घेते. आता बऱ्यापैकी हे थापून झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपण हे जे मगाशीचं तीळ होते हे तीळ आपण ह्याच्यावर घालून घ्यायचे आहेत. तिळामुळे एक वेगळी चव येत असते आणि आपल्या दररोजच्या खाण्यामध्ये तिळाचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे आपण हे एखाद्या कुठल्याही पदार्थामध्ये हे घालून व्यवस्थित खायचं. त्यामुळे कोथिंबीर वडीला पण एक छान असा वेगळाच फ्लेवर येतो. आता हे तीळ मी परत हलक्या हाताने थापून घेते. त्याची काही गरज नाही पडत, तरी पण अगदी हलक्या हाताने, जास्त नको. आता मी हे जे पाणी ठेवलं होतं ते बऱ्यापैकी गरम झाले. मी हे चाळणी जे आहे ते त्याच्यावर ठेवून घेते आणि ह्याच्यावर झाकण ठेवते. कुकरमध्ये सुद्धा आपण हे जे पीठ आहे ते वाफाळायला ठेवू शकतो, पण त्याच्यामध्ये जेव्हा त्या कुकरला शिट्टी येते तेव्हा वरतून ते पाण्याचे बबल्स असतात ते त्याच्यावर पडतात आणि वडी एवढी काही चांगली होत नाही. असं जर तुम्ही ठेवलं तर ती छान वाफाळली जाते. त्यामुळे आता ह्याला 10 ते 15 मिनिटं आपण टाईम देऊ, छान वाफाळून घेऊयात. 10 ते 15 मिनिटं आता आपले झालेले आहेत आणि आपण जे कोथिंबीरच्या वड्यासाठी जे सारण बनवलं होतं, वाफाळायला ठेवलं होतं, त्याचा वास खूप छान येतोय. त्याच्यावरूनच आता आपल्याला कळतंय की ते छान शिजलेले आहेत. आता आपण ते काढून थंड करायला ठेवून घेऊयात. वा, मस्त झाले. आता आपण हे थंड व्हायला ठेवूयात 5 मिनिटं तरी. गरम गरम मध्ये ह्याच्या वड्या कधीच पाडायच्या नाहीत, कारण बेसन पीठ आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेलं असतं. आपण जेव्हा चाकून त्याच्या वड्या पाडत असतो तेव्हा ते चिकट असतं आणि मग ते भुगा होतं. व्यवस्थित आपल्याला पाहिजे तशा वड्या होत नाहीत. त्यामुळे तुम्ही सुद्धा त्याला थंड झाल्याच्या नंतरच वड्या पाडून घ्या. वड्यांचं जे सारण आहे ते थंड होतं तोपर्यंत मी आत्ता लगेच गॅसवर कढई ठेवते आणि तेल गरम करायला घेते.
तेल गरम व्हायला सुद्धा 3 ते 4 मिनिटं लागतात. तोपर्यंत ते सारण आहे ते सुद्धा थंड होतं. मग लगेच आपण वड्या पाडल्या की तळून घेऊ शकतो, तेवढाच वेळ वाचतो आपला. वड्या तळण्यासाठी जास्त तेल नाही आपल्याला घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं आहे. आता आपण 3 ते 4 मिनिटं तेल गरम होईपर्यंत आणि ते सारण थंड होईपर्यंत वाट बघू. कोथिंबीरचं हे जे वाफाळलेलं सारण आहे ते सुद्धा आता थंड झालेलं आहे, तेल सुद्धा गरम झाले. आता आपण हे काढून घेऊयात. चाकून अगदी हलक्या हाताने ह्याला गोल असं व्यवस्थित फिरवून घ्यायचंय आणि हे असं झाल्याच्या नंतर आपण आता ह्याला हातावरती काढून घ्यायचं पलटी करून. तर हे अशा प्रकारे ते निघतं. मग परत आपण ह्याला सरळ करून घ्यायचं आणि आता आपण ह्याच्या वड्या ज्या आहेत ते पाडून घेऊयात. कोथिंबीरच्या जेव्हा आपण वड्या पाडत असतो तेव्हा त्या फुटल्या जातात. त्याचं कारण अजून एक आहे की आपण जेव्हा कोथिंबीर बारीक चिरून घेत असतो तेव्हा बऱ्याच वेळा आपल्याकडून त्याचे देठ राहतात तसेच, त्यामुळे आपण जेव्हा असं चिरून घेतो त्यामुळे वडी फुटली जाते. म्हणून बारीक कोथिंबीर तुम्ही सुद्धा कधीही चिरून घ्या. तुम्ही जर बघितलं तर असं कोथिंबीर त्याला लागते, त्यामुळे सुद्धा ते तसं होतं. म्हणून थंडच होऊन द्यायचं कधी पण आणि कोथिंबीर बारीकच चिरून घ्यायची. आता अशा प्रकारे आपण छान वड्या पाडून घ्यायच्यात. एकदम असं ओढून घ्यायचं नाही, थोडं थोडं कट करायचं जागच्या जागी, म्हणजे त्याच्या छान वड्या पडल्या जातात. आता मी वड्या पाडून घेते सगळ्या. आत्ता आपल्या सगळ्या वड्या पाडून झालेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं तर एवढ्या छान पडलेल्या आहेत. आता मी लगेच ह्या वड्या व्यवस्थित तळून घेते. तेल पण छान गरम झालेलं आहे, तरीसुद्धा गॅस थोडासा मोठा करते आणि हे वड्या तळून घेते. ह्या ज्या वड्या आहेत त्या आपल्याला बारीक गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला त्या कुरकुरीत झालेल्या पाहिजेत. म्हणून अगदीच फास्ट गॅसवर जर ठेवला तर त्याला कलर फक्त लालसर येतो आणि कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे आपण बारीक गॅसवरच आता तळून घेतोय. आणि ह्या वड्या ज्या आहेत त्या स्वतःहून तेलात अशा वर आलेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं तर बघा कलर पण छान आला ह्याला. लालसर थोड्याशा होऊ द्यायच्यात आणि व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आता मी ह्या पलटी करून घेते आणि परत गॅस थोडासा स्लो फास्ट करते आणि परत आता 1 मिनटं तळून घेते. आता आपल्या वड्या छान तळून झालेल्या आहेत. मी आता बाजूला काढून घेते लगेच.
छान कुरकुरीत झालेल्या दिसत आहेत. रंगसुद्धा फार छान आला. तुम्ही बघा केवढ्या भारी झालं. आता मी एका प्लेटात काढून घेते. आता ह्या ज्या राहिलेल्या सगळ्या वड्या आहेत त्या मी व्यवस्थित तळून घेते. मी सगळ्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला बघायच्या आहेत का की त्या बाहेरून किती कुरकुरीत आणि आतमधून अगदी सॉफ्ट झालेल्या आहेत? चला पटकन बघूयात. हे बघा, बघितल्या का? रंग सुद्धा त्याला खूप सुरेख असा आलेला आहे. आणि तुम्हाला बघायचं होतं ना, हे बघा किती कुरकुरीत तशा झालेल्या आहेत आणि आतमध्ये सुद्धा अगदी सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. मी सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलं होतं की आपली जी रेसिपी आहे ती खूप वेगळ्या पद्धतीची आहे आणि त्या वड्या ज्या आहेत ते बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून अगदी सॉफ्ट आहेत. आता मी खाऊन बघते. हां, एक नंबर झालेला आहे. खूप टेस्टी आहेत. ह्या कुठल्याही सॉस सोबत नाही खाल्ल्या तरी सुद्धा चालतात, एवढ्या त्या टेस्टी लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे नवीन नवीन व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन पडेल. चला तर मग लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत मी वडी संपवून टाकते. खूप कुरकुरीत झालेले आहेत.